जय सद्गुरू friends, Priyanka recipe healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अशी बटाट्याची मसाला भाजी बनवणार आहोत. यासाठी टोमॅटो घेतलेले आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कस कस्तुरी मेथी घेतलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे आणि बटाटे असे छोटे छोटे साईजमध्ये कट करून मी पाण्यात ठेवलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आपण बटाटे घेतलेले आहेत छोटे छोटे कट करून, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने मी आता अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे का खलबत्त्यामध्ये काढून. आता आपल्याला ते कढई गरम करण्यासाठी ठेवली, त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला तेल गरम झाल्यानंतर ना जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. आता आपलं जिरे मोहरी मोहरी तडकल्यानंतर ना जिरे थोडंसं टाकून घेणार आहे. अशा पद्धतीने जिरे टाकलेले आहेत, चांगला तडका बसलेला आहे जिरे मोहरीला. आता यामध्ये आपल्याला मी लसूण पेस्ट बारीक केली होती ती टाकून घेणार आहोत आपण आणि याला व्यवस्थित भाजून घेणार आहोत. अशा पद्धतीने व्यवस्थित तेलात मिक्स करून घेणार आहोत. आपला लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर ना आपल्याला यामध्ये अशा पद्धतीनं कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे आणि कांदा आपण बारीक चिरलेला होता तो टाकून घेतलेला आहे आणि ह्याला पण व्यवस्थित सोनेरी रंग येऊपर्यंत भाजायचा आहे. छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपला कांदा भाजलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटो भाजल्यानंतर ना आपल्याला व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत. यामध्ये मी कस्तुरी मेथी आणि जिरेपूड आणि मिरेपूड आहे थोडीशी आणि धने पावडर आहे आणि गरम मसाला, एवढे मसाले मी टाकून घेतलेले आहेत आणि याला व्यवस्थित हलवून घेणार आहे. आणि यामध्ये कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे, मी हलवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे आणि यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेते आणि याला हलवून घेऊ व्यवस्थित. अशा पद्धतीने मी याला हलवून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला बटाटे टाकून घ्यायचे, याला पण हलवून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा आपल्याला जरा तिखट लागत असेल तर जेवढा पाहिजे तेवढा इसूर आपण टाकून घेऊ शकतो.
आहे तो दुखायला का?
आणि मला व्यवस्थित फ्राय करून घेते व्यवस्थित तेलामध्ये आणि याला थोडंसं पाण्याचा शिडकावा मारून, थोडंसं शिंतोडा मारून याला वाफलण्यासाठी ताट झाकून ठेवते. याला हलवून अशा पद्धतीने मी थोडंसं शिंतोडा मारलेत आणि याला हलवून ताट झाकण्यासाठी झाकून ठेवलेलं आहे. आता ह्याची तीन मिनटं चार मिनटं होऊ द्यायचे. तर झाकण काढून बघा तुम्ही, बटाटा शिजला असेल तर, आणि नसेल तर अजून झाकण टाकून घ्या. आता कशी वाटली आपली रेसिपी ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून. Thank you.